हरिण झालो तर रामरायाच्या हातानं मरण येईल, हरिण नाही झालो तर या दुष्टाच्या हातानं मरावं लागेल. या रावणाच्या हातानं मरून नरकात जाण्यापेक्षा रामाच्या हातानं मरून मुक्ती प्राप्त केलेली कोणती वाईट आहे? निर्णय घेतलाय का राक्षसानं हरिण होण्याचा, का रामरायाच्या हातानं मृत्यू प्राप्त व्हावा ही लालसा? हाच निर्णय आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये घ्यायचा आहे. रामाच्या हातानं मरायचं का रावणाच्या हातानं मरायचं? मरण तर प्रत्येकाला त्या गोष्टीला सामोरं जायचंय, कारण या जगामध्ये कोणी अमर नाही. कथेच्या पहिल्या का दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, दोनशे वर्षापूर्वी आपल्यापैकी एकही इथे नव्हतं आणि आणखी दोनशे वर्षानंतर आपल्यातून एकही इथं राहणार. ऐकता ना तुम्ही का टेन्शन मध्ये आले? कोणीच नसणार आहे. जायचं ठरलेलं आहे, पण जायचंय कसं? तुम्ही म्हणाल ताई आता कुठे राम आणि रावण आहेत? चुकीची कर्म करून जीवन संपवणं, रावणाच्या हातानं मरणं, जीवनामध्ये सत्कर्म करून भगवत भक्ती करून कथा ऐकून मृत्यूला प्राप्त होणं म्हणजे रामाच्या हातानं मृत्यूला प्राप्त होण्यासारखं आहे. शेवट सुंदर व्हावा, भगवत चिंतन करत व्हावा, संत सेवा करत व्हावा. मारीच रामाने निर्णय घेतला, मी हरिण होतो. पाहता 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 सुंदर हरिण, एवढं सुंदर हरिण हरिण बनलंय. सुंदर त्याचे कान आहेत, निमुळते त्याचे पाय आहेत, छोटीशी शेपटी आहे, अंगावरती हिरे माणिक मोती जडलेले आहे, सोन्याची कांती आहे, कान लुकू लुकू हलवतं, टुन टुन उड्या मारतं, मान मुरडतं, अंग खाजवतं. असं ते सुंदर हरिण पंचवटीमध्ये आलंय. आणि मा सीता तेव्हा फुलं तोडत होत्या. सुंदर सोन्याच्या हरणाला पाहिलंय आणि सीतामाईनं हातातला फुलांचा कटोरा टाकून दिलाय. धावत आल्या आपल्या मालकाकडे, स्वामी राघवा, मी सुंदर सोन्याचं हरिण पाहिलंय. जानकी, सोन्याचं हरिण नसतं ग. चक्षुर्वाय सत्यम, खरं सांगते मी स्वामी, माझ्या डोळ्यानं पाहिलंय, सुंदर हरिण आहे, टुन टुन उड्या मारत, मान मुरडत, अंग खाजवत, कान लुकू लुकू हलवत, सुंदर हरिण आहे. जानकी, अगं सोन्याचं हरिण नसतं. नाही स्वामी, कसं पाहिलं ते तुम्हाला सांगते. तोडिता फुले मी राघवा रामा, सहज पाहिला जाता मज आणून गाहो हरिण अयोध्यानाथा.
स्वामी, एवढं सुंदर हरिण आहे, सत्य सांगते मी तुम्हाला. किती किती मृगाचे लक्षण मी त्या म्हणू, त्या मृगास धरले अशक्य कैसे म्हणू. जा त्वरा त्वरा मी दृष्टी बांधिते भाटा. सुंदर हरिण पाहिलं. स्वामी खरंच सांगते, एही मृग कर अति सुंदर छाला, सत्यसंध प्रभु बधी करिये आणहू चरण. मी ऐकलंय की तुमचे दादा संकटामध्ये, लक्ष्मणा धाव, सीते जानकी असा आवाज मला आलाय. मला वाटते तुमचे दादा अडचणीमध्ये आहेत, पटकन जा. वहिनी, जग जेव्हा संकटामध्ये सापडतं ना तेव्हा माझ्या दादाचा धावा करतं. माझा दादा त्या लोकांना संकटातून वाचवतो. जगाला तारणारा माझा दादा संकटात कसा बरं सापडेल? वहिनी निश्चिंत राहा, काळजी करू नका, दादा अडचणीमध्ये नाहीत. नाही भाऊजी, मी सांगते तुम्हाला, त्यांनी मला तुमची काळजी घ्यायला सांगितलंय, तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. विनवणी केली सीतामाईनं, पण लक्ष्मणजी जात नाहीत. तुम्ही सुद्धा कैकेयीशी मिळालेले आहात. तुम्हालाही वाटतंय तुमच्या भावाचा काहीतरी घातपात झाला पाहिजे. हे ऐकलं आणि सगळी अयोध्या सोडली. दादाच्या तुमच्या सेवेसाठी मी इथपर्यंत आलो. माझ्या पत्नीचाही विचार केला नाही आणि इकडे तुमच्यासोबत घडेल, दादाची तुमची भेट होणार नाही. कारण कोणाला पाठीचा त्रास असतो, कोणाला गुडघ्याचा त्रास असतो, कोणाला बीपी, कोणाला शुगर.
सर्व श्रोत्यांना विनंती आहे, आपण कोणीतरी आहोत हिंदू श्रोता आणि सगळ्यांनी कृपया माझ्या सहभागी व्हा. खोल एक सगळ्यांना विनंती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम.
राघवाची मांडी प्राप्त झाली, काय साधी गोष्ट आहे? याच्यातून एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येक माणूस समाजाचा घटक आहे आणि या समाजाचं देणं, समाजाची उतराई, सामाजिक बांधिलकी ती जपणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. समाजामध्ये जीवन जगत असताना एखाद्या अबला स्त्रीवरती एखाद्या रक्ताचं नातं नाही, दूरवरून तिचा आपला काही संबंध नाही, पण त्यावेळेला आपला धर्म आहे तिचं रक्षण करणं, तिला वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य रामानं पाणी पाजलं, माणसाच्या देहावर अग्निसंस्कार करावेत असे संस्कार वृद्ध पक्षाच्या देहावरती केले आणि जटायूचा उद्धार. पुढे मा शबरीची भेट होते. पण आज मला वाटलं होतं आपण शबरी आईपर्यंत जाऊ. राघवेंद्र सरकार पुढे मा शबरीची भेट घेतात, शबरी मातेची बोरं खातात, तिचा सुद्धा उद्धार करतात, तिचं कल्याण करतात आणि पुढे राम प्रवास करणार आहेत. पण आपण झाकी दर्शन घेऊन आजच्या कथेची सांगता घेऊ. जमिनीचे कागदपत्र ठेवतो त्याला आपण तिजोरी म्हणतो. त्या तिजोरीची साफसफाई तुम्ही हाताने करता का पगारी माणूस ठेवता? पगारी माणूस ठेवा ना. पगारी माणूस ठेवला तर तो सगळी सफाई करून जाईल, काहीच ठेवणार नाही. तिजोरीची साफसफाई आपण आपल्या हाताने करतो तसं आपल्या घरातली ज्येष्ठ माणसं ही आपली तिजोरी आहे आणि त्या तिजोरीतलं धन म्हणजे आपण आहोत. फक्त आपण काय करायचंय, त्यांची सेवा आपण आपल्या हाताने करायची. घरातली ज्येष्ठ माणसं, साधू संत, गावचा आश्रम, गावचं ग्रामदैवत आणि गावातला साधूचा आश्रम, तिथे मात्र आपण सेवेला तत्पर राहायचं. शबरी आईनं हातानं सेवा केली, गुरुजी खुश झाले तिच्यावरती. सांगितलं, मा शबरी बाजूला झोपडी करतो, तुला इथे राहा. झोपडीमध्ये राहिली. एक दिवस गुरुजीने सांगितलं, साक्षात परब्रह्म तुझ्या झोपडीवरती चालत येईल. गुरुनं सांगितलं तेव्हापासून ती वाट पाहत होती. शबरी मगन है.
चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.